काही पालकांना सूचना, मी सुद्धा सांगितलं, 1.5 महिना हा उपक्रम पालकाच्या सानिध्यामध्ये राहणार आहे, म्हणून पालकांचा समावेश याच्यामध्ये करणं खूप आवश्यक आहे. त्यासाठी कोणत्या सूचना देता येईल? सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो, इयत्ता दुसरी, अध्ययन स्तर क्रमांक 13वा मुलामध्ये कसा विकसित करायचा आहे, अध्ययन स्तराची तयारी कशी करून घ्यायची आहे, हे या ठिकाणी आपण बघणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा स्तर सुरू करण्याआधी आपणाला मुलाकडून कोणत्या प्रकारची पूर्वतयारी करून घ्यायची आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. जर आपण मुलांकडून पूर्वतयारी व्यवस्थित करून घेतली तर हा स्तर मुलामध्ये सहज विकसित होण्यास आपण मदत होते. मग ते उपक्रम कृती कोणत्या आहेत, पूर्वतयारी कोणत्या बाबीची करून घ्यायची आहे, हे या ठिकाणी आपण आता या ठिकाणी आपण बघत आहात, हा स्तर आहे. या स्तराचं विधान काय आहे? अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरयुक्त लहान वाक्य वाचतो. मग हा स्तर विकसित करण्यासाठी आपणाला काय करावं लागणार आहे? काही पूर्वतयारी करून घ्यावं लागणार आहे वाचनाची, ते आपण सुरुवातीला बघूया. काय केलेलं आहे मी? अर्ध त ए ते, अर्ध त त्याला या त्या. मग या ते आणि त्यापासून काही शब्द, मत्य, सत्य, गत्य, अत्य, अगत्य, आत्या, मात्या, त्याचे, त्यातील, त्यांनी, त्यागी, हत्यार, हत्यारे, आदित्य, पंत्या, अत्यंत, गोहत्या, सातत्याने, असे काही जोड शब्दाचं सुरुवातीला वाचन करून घ्यायचं. आणि नंतर काही दुसरे मोठे शब्द आहे, आत्महत्या, सातत्याने, अंत्यसंस्कार, अंत्यसमयी, संस्कार त्याग, संसार त्यागी, त्यागी जीवन इत्यादी. या पद्धतीने आपण या ठिकाणी बघत आहात. सुरुवातीला दोनच अक्षरं, 2 किंवा अडीच अक्षर असलेले शब्द आहेत, नंतर 3 अक्षरी, नंतर 4 अक्षरी आणि नंतर काही 5 अक्षरी जोड शब्दसुद्धा आहेत. नंतर मग छोटे छोटे वाक्य, पंत्या लावा, हत्या केली, अत्यंत महत्त्वाचे, मोती आला, या पद्धतीनं जे एक पॅटर्न तयार केला मी. त्याच्यानंतर हे अर्ध ल त्याला ला, अर्ध ल त्याला ल, ला, लचं काही शब्द आहेत. त्याच्यानंतर हे वाक्य आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी अर्ध ड त्याला य, डे आणि ड्या, काड्या, माड्या, आड्या, खंड्या, बंड्या वगैरे. मग सुरुवातीला हा स्तर विकसित करण्यासाठी अशा या पॅटर्नमध्ये मुलांचं वाचन घेणं आवश्यक आहे. सुरुवातीला जोडाक्षरं, जोडाक्षरयुक्त शब्द, छोटे शब्द, नंतर मोठे शब्द, छोटे वाक्य, नंतर मोठे वाक्य. म्हणून यामुळे आपल्याला हा स्तर विकसित करण्यासाठी खूप मदत होते. मग आता कोणते कोणते उपक्रम कृती घेणार आहोत हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता आपण फक्त पूर्वतयारी बघितलेली आहे. आता आपण पूर्वतयारी बघितली. आता नेमकं आपणाला कोणते उपक्रम कृती घेता येईल ते बघणार आहोत. पहिलं आहे जोड अक्षरयुक्त शब्दांचे वाचन, जे की आपण आता बघितलेलं आहे. पुढील इयत्तामधील जोड अक्षरयुक्त वाक्यांचे वाचन. समजा विद्यार्थी दुसरीमधला असला, दुसऱ्या पुस्तकातले जोड शब्दयुक्त वाक्यांचे वाचन केले तर तिसरी किंवा चौथीचे मधील जे पुस्तकामधील जोड अक्षरयुक्त वाक्य आहे त्यांचं वाचन घ्यायचं. त्याच्यानंतर छोटे छोटे वाक्य कार्ड तयार करायचं, जसं कैऱ्या हिरव्या हिरव्या आहेत, ज्या वाक्यामध्ये जोड अक्षरयुक्त शब्द येतील असे वाक्य तयार करायचे आणि त्याचं वाचन करून घ्यायचं. नंतर आहे म्हणीचं वाचन. काही म्हणी अशा असतात की त्याच्यामध्ये जोड अक्षरयुक्त शब्द असतात, जसे एका डोळ्यात तेल दुसऱ्यात पाणी, ळ्या आणि र्या हे दोन जोड अक्षरयुक्त शब्द या ठिकाणी आहेत. सुविचारांचे वाचन. काही सुविचारसुद्धा असतात की ज्याच्यामध्ये जोड अक्षरयुक्त शब्द येतात. यश प्राप्त करण्यासाठी प्रबळ इच्छा हवी. इथं अर्ध प त्याला त, इथं न्या आणि छा हे जोड अक्षरयुक्त शब्द या ठिकाणी आलेले आहेत. वाक्प्रचाराचे वाचन. तसेच काही वाक्प्रचारसुद्धा आपल्याला घेता येतात की जेणेकरून मुलांचा हा स्तर विकसित होईल. रस असणे, अत्यंत आवड असणे. आदित्यला खेळण्यात रस आहे. ळ्या, न्या, त्य, त्य असे जोड अक्षरयुक्त शब्द या ठिकाणी आलेले आहेत. बऱ्याच वेळेस आपण काय करतो, फक्त वाक्यावरच जास्त भर देतो, परंतु वाक्प्रचाराचे वाचन, सुविचाराचे वाचन, म्हणीचे वाचन असे घेतलं तर त्यांना म्हणीसुद्धा पाठ होतात, सुविचारसुद्धा पाठ होतात, वाक्प्रचारसुद्धा पाठ होतात. त्याच्यानंतर जोडाक्षरयुक्त वाक्य, जोडाक्षर जसं की आपण या ठिकाणी दिलेलं आहे, आयुष्य शब्द आहे, मग आयुष्य घेऊनच एक वाक्य तयार करायचं. आयुष्यात भावनेपेक्षा कर्तव्य मोठे असते, म्हणजे हे जोडाक्षरयुक्त शब्द झाला आणि त्या शब्दाचा समावेश असलेलं हे वाक्य झालं. त्याच्यानंतर शब्द डोंगरसुद्धा आपण शब्द डोंगर साध्या वाक्याचं घेतो, परंतु जोडाक्षरयुक्त शब्दांचं सुद्धा डोंगर आपण तयार करून घेणं आवश्यक आहे. जसं मिरच्या, मिरच्या आहेत, मिरच्या हिरव्या आहेत, मिरच्या हिरव्या मोठ्या आहेत, मिरच्या हिरव्या मोठ्या व पिकलेल्या आहेत, असं जोडाक्षरयुक्त वाक्य असलेलं शब्द डोंगर आहे. या ठिकाणी शब्दचार्ट, वाक्यचार्ट, म्हणी चार्ट, सुविचार चार्ट, वाक्प्रचाराचा संग्रह, शब्द अधिक वाक्य चार्ट, शब्द डोंगर संग्रह हे आपण शैक्षणिक साहित्य म्हणून वापरू शकतो. विद्यार्थी प्रतिसादाची नोंद या ठिकाणी करायची. हां, चांगला, उत्तम, समाधानकारक, असमाधानकारक किंवा वाक्प्रचाराचे वाचन करतो, शब्दडोंगर तयार करतो, वाचन करतो, या पद्धतीने सुद्धा आपण विद्यार्थ्याची नोंद घेऊ शकतो. त्याच्यानंतर काही पालकांना सूचना, मी सुद्धा सांगितलं 1.5 महिना हा उपक्रम पालकाच्या सानिध्यामध्ये राहणार आहे, म्हणून पालकांचा समावेश याच्यामध्ये करणं खूप आवश्यक आहे. त्यासाठी कोणत्या सूचना देता येईल? विद्यार्थ्यांकडील साहित्याचे वाचन, जे आपण मुलांना साहित्य वाचन घेतो शाळेमध्ये तेच मुलांना घरी द्यायचं आणि मुलाकडून वाचन, मुलांना वडिलांना सांगायचं की तुम्ही या शब्दांचं, वाक्यांचं, म्हणीचं, सुविचाराचं, शब्दडोंगरचं, पाठ्यपुस्तकाचं वाचन करून घ्या. किंवा एखादी जोडाक्षरयुक्त काही व्हिडिओ असले वाक्यांचा तर त्या व्हिडिओची लिंक पालकाला शेअर करायची आणि तो व्हिडिओ मुलांना दाखवण्याची विनंती करायची. ह्या सर्व सूचना आपण व्हॉट्सअपच्या आधारे किंवा पालकांना फोन करूनसुद्धा देऊ शकतो.